नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण TCS पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये पहा मित्रांनो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन असणार आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे महत्त्वाचे असणार आहेत. यामध्ये पहा, अंगणवाडी सुपरवायझर, पर्यवेक्षिका, समाज कल्याण, त्याच्यानंतर महिला बाल विकास, आदिवासी विभाग व BMC भरती ह्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे. मित्रांनो, आपण सिरीज चालू केले 1000+ प्रश्नाचा महासराव, याचा व्हिडिओ क्रमांक 18. यापूर्वीचे आपले 17 व्हिडिओ झाले, ते व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व क्वेश्चन मित्रांनो TCS पॅटर्ननुसार आहेत. यामध्ये मराठी, GK, English आणि चालू घडामोडीचा समावेश करण्यात आलेला आहे. हेच ते प्रश्न आहेत मित्रांनो जे तुम्हाला तुमची पोस्ट मिळवून देतील. तर चला मित्रांनो, आता वेळ आला थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न पहा तुम्हाला काय विचारण्यात आला आहे, हाजी अली दर्गा कुठे आहे? हाजी अली दर्गा रिकाम जागा येथे आहे. पहिला ऑप्शन पहा नाशिक, 2 नंबरचा ऑप्शन आहे पुणे, 3 नंबरचा ऑप्शन आहे रत्नागिरी, 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो मुंबई. तर हाजी अली जो काही दर्गा आहे मित्रांनो हा कुठे आहे? तर हाजी अली दर्गा या ठिकाणी मुंबई या ठिकाणी हाजी अली नावाचा दर्गा आहे. आता या प्रश्नाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे प्रश्न आपण खाली पाहणार आहोत. तर पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, संपूर्ण प्रश्नाचं विश्लेषण तुम्हाला देण्यात आलेले आहे. पहा, महाराष्ट्रातील प्रसिद्ध दर्गे. पहा, हाजी अली दर्गा कुठे आहे? तर हाजी अली दर्गा मुंबई या ठिकाणी आहे. शहाबुद्दीन दर्गा बीड या ठिकाणी आहे. समशुद्दीन गाझी दर्गा कुठे आहे? तर धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पहा, शाह तर्ब अल हक्क दर्गा परभणी या ठिकाणी आहे. 2 नंबरचा प्रश्न पहा, मोगल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचा मृत्यू केव्हा झाला होता? मोगल साम्राज्याचा संस्थापक बाबर यांचा मृत्यू केव्हा झाला होता अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. हे सर्व प्रश्न मित्रांनो TCSने विचारलेले प्रश्न आहेत. पहिला ऑप्शन पहा 1555 मध्ये, 2 नंबरचा ऑप्शन आहे 1562 मध्ये, 3 नंबरचा ऑप्शन आहे 1520 मध्ये आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे 1530 मध्ये. तर पहा, मोगल साम्राज्याचा संस्थापक बाबर यांचा मृत्यू केव्हा झाला होता? तर 1530 मध्ये बाबरचा मृत्यू झाला होता. आता या प्रश्नाच्या अनुषंगाने काही विश्लेषण आपण पाहणार आहोत. तर पहा, विश्लेषण काय दिलेलं आहे, 1526 मध्ये दिल्ली येथील सुलतानशाही संपुष्टात आली आणि तेथे मोगल सत्तेची स्थापना झाली. इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये 1526ला पानिपत येथे युद्ध झाले होते. हेच ते पानिपतचे पहिले युद्ध होय. आता इसवी सन 1530 मध्ये बाबरचा मृत्यू झाला. म्हणजे पानिपतचं पहिलं युद्ध केव्हा झालं होतं असा जर प्रश्न जर विचारला तर 1526 मध्ये झालं होतं. आणि पानिपतचं पहिलं युद्ध कोणामध्ये झालं तर इब्राहिम लोधी आणि बाबरमध्ये झालं होतं. या ठिकाणी बाबरचा विजय पहिल्या पानिपत युद्धाच्या मध्ये झालेला होता. आणि बाबरचा मृत्यू कधी झाला तर 1530 मध्ये बाबरचा मृत्यू झालेला होता. महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. 3 नंबरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरोधात परिषद आयोजित केली होती? म्हणजे देवदासी प्रथेविरुद्ध कोणी आवाज उठवला होता अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न पहा, पहिला ऑप्शन आहे तुम्हाला पंडिता ईश्वरचंद्र विद्यासागर, पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर पहिला ऑप्शन, 2 नंबरचा ऑप्शन गोपाळ गणेश आगरकर, 3 नंबरचा ऑप्शन आहे महात्मा ज्योतिबा फुले, 4 नंबरचा ऑप्शन आहे महर्षी विठ्ठलरामजी शिंदे.
तर पहा, देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद आयोजित केली होती? तर महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी ही परिषद आयोजित केलेली होती. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, पुढचं पहा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरुद्ध या ठिकाणी परिषद आयोजित केलेली होती. आता या प्रश्नाच्या अनुषंगाने काही विश्लेषण आपण पाहूयात, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे. पहा, 25 एप्रिल 1910 रोजी जेजुरीच्या यात्रेत डिस्प्लेड क्लासेस मशीनची शाखा पुणेतर्फे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेमध्ये पहा, देवदासी व मुरळी प्रथेविरुद्ध कडाडून टीका करण्यात आली होती आणि ही टीका विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 होता आपल्या प्रश्नाचं उत्तर, विठ्ठल रामजी शिंदे. पुढचा प्रश्न पहा, बाबर कोणत्या वर्षी फारघाण्याचा गादीवर बसला? म्हणजे बाबर कोणत्या वर्षी फारघाण्याच्या गादीवर बसला अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहिला ऑप्शन पहा 1494, 2 नंबरचा ऑप्शन आहे 1490, 3 नंबरचा ऑप्शन आहे 1501 आणि 4 नंबरचा ऑप्शन मित्रांनो 1510. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. वरती सुद्धा बाबर मित्रांनो, बाबर घराण्यावर 100% परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर पहा, मोगल सत्तेची स्थापना बाबर यांनी केली. दिल्लीची सुलतानशाही संपुष्टात आणून बाबर यांनी 1526 रोजी मोगल सत्तेची स्थापना केली. मोगल राजवट पहा कधीपासून चालू झाली होती? तर मोगल राजवट कधी चालू झाली, तर कोणत्या सत्तेची संपुष्टात येऊन मोगलशाही स्थापन झाली असं सुद्धा विचारलं जाईल. तर पहा, दिल्लीची जी काही सुलतानशाही आहे, दिल्लीची जी काही सुलतानशाही ही सुलतानशाही संपुष्टात आली आणि बाबर यांनी 1526 मध्ये मोगल साम्राज्याची स्थापना केली. आता मोगल राजवट पहा 1526 ते 1530 या दरम्यान मोगल सम्राट या ठिकाणी चाललं होतं आणि 1530 मध्ये बाबरचा मृत्यू झाला होता, वरतीच आपण पाहिलेले. आणि फारगाण्याच्या गादीवर बाबर कधी बसला तर 1494 ते 1497 या दरम्यान मित्रांनो फारगाण्याचं या ठिकाणी सत्ता चालली होती आणि ते गादीवर बाबर हा 1494 मध्ये बाबर या ठिकाणी गादीवर बसला होता, फारगाण्याच्या गादीवर बसलेला होता. ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, प्राचीन भारताच्या इतिहासावर आधारित 100% परीक्षेला TCS प्रश्न विचारतं. जर मित्रांनो तुम्हाला ह्या PDF जर हव्या असतील तर मित्रांनो मराठी, इंग्लिश आणि GKच्या ह्या PDF आणि चालू घडामोडीच्या PDF आहे. ह्या PDF मित्रांनो आता या ठिकाणी फक्त 100 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल करण्यात आलेले आहेत आणि या 100 फक्त आणि फक्त 100 पहिल्या 100 मुलासाठी या 100 रुपयामध्ये असणार आहेत. यापूर्वी मित्रांनो ह्या PDF 50 रुपयामध्ये दिल्या जात होत्या आणि फक्त पहिल्या 100 विद्यार्थ्यांना या ठिकाणी 50 रुपयामध्ये दिल्या जात होत्या. त्यामुळे आता 50 रुपयाची जी काही ऑफर आहे मित्रांनो ही संपुष्टात आलेली आहे आणि आता पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी 100 रुपयामध्ये ह्या PDF तुम्हाला मिळणार आहेत, कारण की 50 रुपयामध्ये 100 ॲडमिशन या ठिकाणी फुल झालेले आहेत. त्यामुळे आता या PDF मित्रांनो 100 रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत आणि ह्या PDF मित्रांनो फक्त पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी असणार आहेत. याचे सुद्धा 5 ॲडमिशन झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी जर तुम्हाला 50 रुपयामध्ये जर PDF हव्या असतील तर पहिल्या फक्त 100 विद्यार्थ्यांसाठीच या ठिकाणी 100 रुपयामध्ये देण्यात येणार आहेत आणि याच्यानंतर हे 100 ॲडमिशन झाल्याच्यानंतर मित्रांनो याची फी या ठिकाणी 150 रुपये केली जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला या ऑफरचा जर लाभ घ्यायचा असेल तर फक्त 100 रुपयामध्ये पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी आहेत आणि 5 विद्यार्थ्याचे ॲडमिशन मित्रांनो या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ॲडमिशन या ऑफरचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. भारतात आर्द्र समशीतोष्ण प्रकारच्या जंगलाची उंची रिकाम जागाच्या दरम्यान असते. आता भारतामध्ये आर्द्र समशीतोष्ण प्रकारच्या जंगलाची उंची कितीच्या दरम्यान असते अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. पहिलं पहा 800 ते 900 मीटरच्या दरम्यान, 2 नंबरचा ऑप्शन आहे 1000 ते 2000 मीटरच्या दरम्यान, तिसरा नंबरचा ऑप्शन आहे 500 ते 700 मीटरच्या दरम्यान आणि चौथ्या नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो 200 ते 400 मीटरच्या दरम्यान. आता तुम्हाला याचं उत्तर येतं का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही उत्तर या ठिकाणी देऊ शकता. तर पहा, भारतात आर्द्र व समशीतोष्ण प्रकारच्या जंगलाची उंची 1000 ते 2000च्या दरम्यान असते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक 2 निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. पहा, भारतात आर्द्र व समशीतोष्ण प्रकारच्या जंगलाची उंची 1000 ते 200 मीटरच्या दरम्यान असते. मित्रांनो अगोदर जे काय आपली प्लेलिस्ट आहे ती प्लेलिस्ट पहा, यामध्ये एकूण 18 क्रमांकाचा हा व्हिडिओ आहे. यापूर्वीचे 17 व्हिडिओ झाले, ती प्लेलिस्ट पाहून घ्या आणि ते प्लेलिस्टमध्ये जे क्वेश्चन तुम्हाला असतील तेच क्वेश्चन मित्रांनो तुम्हाला PDF मध्ये दिले जाणार आहेत, विश्लेषणात्मक स्वरूपामध्ये असणार आहेत. त्यामुळे निश्चित आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. याची फी 100 रुपये करण्यात आली आहे आणि पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी आहे, त्यामुळे या ऑफरचा तुम्ही पहिल्या 100 मध्ये बसून तुम्ही लाभ घेऊ शकता. ठीक आहे, 6 नंबरचा प्रश्न पहा, शिखाचे नववे गुरु तेज बहादूर यांना औरंगजेबाने कोणत्या वर्षी तुरुंगात टाकले आणि त्यांचा शिरच्छेद करण्यात आला होता? पहा, शिखांचे जे काही नववे गुरु होते मित्रांनो तेज बहादूर, पहा तेज बहादूर यांना औरंगजेबाने कैद केले होते आणि त्यांचा शिरच्छेद करण्यात आला होता, तर तो कोणत्या वर्षी करण्यात आला अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहिलं ऑप्शन पहा 1671 मध्ये, 2 नंबरचा ऑप्शन आहे 1778 मध्ये, 3 नंबरचा ऑप्शन आहे 1675 मध्ये, 4 नंबरचा ऑप्शन आहे 1779 मध्ये. तर पहा, शिखांचे नववे गुरु तेज बहादूर औरंगजेबाने यांना या ठिकाणी तुरुंगात टाकले आणि त्यांचा शिरच्छेद कधी केला होता तर 1675 मध्ये. कधी केला होता मित्रांनो? 1675 मध्ये. ऑप्शन क्रमांक 3 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी आहेत. तर पहा या ठिकाणी याचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. हे विश्लेषण मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पहा मोगल सम्राट औरंगजेबाने 1675 मध्ये शिखांचे नवे गुरु तेज बहादूर यांचा शिरच्छेद केला. शीख धर्मामध्ये एकूण 10 गुरु होऊन गेले. पहा शीख धर्मामध्ये एकूण 10 गुरु होऊन गेले. 10वी गुरु मित्रांनो, 10वे जे काही गुरु होते गुरु गोविंद सिंग हे होते. त्याच्यानंतर शीख धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता तर गुरु ग्रंथ साहिब आहे. तेज बहादूर यांनी गुरु ग्रंथ साहिबामध्ये मित्रांनो अभंग सुद्धा लिहिलेले आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. गुरु तेज बहादूर हे आनंदपूर साहेबाचे संस्थापक सुद्धा होते. 24 नोव्हेंबर हा दिवस त्यांच्या सन्मानार्थ शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न विचारला जाईल की गुरु तेज बहादूर यांचा 24 नोव्हेंबर या दिवशी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे पहा, शीख धर्माचा पवित्र धर्मग्रंथ गुरु ग्रंथ साहिब यामध्ये महाराष्ट्राचे संत नामदेव महाराज यांचे 61 अभंगाचा समावेश आहे. IMP प्रश्न. शीख धर्माचा पवित्र ग्रंथ गुरु ग्रंथ साहिबमध्ये संत नामदेव महाराजाचे एकूण किती अभंग आहेत? एकूण 61 अभंगाचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. पंजाबमध्ये महाराष्ट्रातील संत नामदेवाची मंदिरे सुद्धा आहेत आणि नांदेड हे शहर शीख धर्माची दक्षिण काशी म्हणून सुद्धा ओळखले जाते, हे सुद्धा लक्षात ठेवायचं, नांदेड हे शहर. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, आता 7 नंबरचा प्रश्न, भारतात राज्यस्तरावर रिकाम जागा हे नाममात्र प्रमुख आहेत. तर भारतामध्ये राज्यस्तरावर कोण नाममात्र प्रमुख आहेत? पहिले पहा विधानसभेचे अध्यक्ष, 2 नंबरचा आहे मित्रांनो राज्यपाल, 3 नंबर आहे मुख्यमंत्री आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे विधानसभेचे सभापती. तर पहा, राज्यातील राज्यस्तरावर नाममात्र प्रमुख कोण असतात? तर ते असतात मित्रांनो राज्यपाल. कोण असतात मित्रांनो? राज्यपाल.
आंटी आप तो हारोगे सर.
राज्यपाल असतात. ठीक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर पहा, या पदाविषयी आपण माहिती पाहूयात. राज्यपाल हे पद मित्रांनो आपण कॅनडा देशाकडून घेतलेले आहे. राज्यपाल पद हे आपण कोणाकडून घेतलं? तर कॅनडा या देशाकडून आपण राज्यपाल पद हे घेतलेलं आहे. कॅनडा या देशाकडून आपण राज्यपाल हे पद या ठिकाणी घेतलेलं आहे. आता राज्यपाल या पदासंदर्भामध्ये जर विचार केला तर राज्यपाल पदासाठी जे काही कलम आहे मित्रांनो 153 पासून तर 161 पर्यंत हे राज्यपाल पदासाठीचे कलम आहेत. 153 पासून 161 पर्यंत राज्यपाल पदासाठीचे मित्रांनो हे कलम आहेत. राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपतीकडून केली जाते. राज्यपालाची नियुक्ती कोणाकडून केली जाते? तर राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपतीकडनं केली जाते. कोणाकडनं? राष्ट्रपतीकडनं केली जाते. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल हे आपल्या पदावर राहतात. म्हणजेच राज्यपाल या पदावर राहण्यासाठी राष्ट्रपतीची मर्जी महत्त्वाची असते. राष्ट्रपतीला जर वाटलं राज्यपालला या पदावर कायमस्वरूपी करायचं, कायमस्वरूपी म्हणजे मित्रांनो यांचं जे काही कालावधी असतो 5 वर्षाचा असतो, परंतु कालावधी संपल्याच्या नंतर सुद्धा जर राज्यपालाला वाटलं तर ते राज्यपालाला अजून सुद्धा कार्यकाळ वाढवून देऊ शकतात किंवा त्यांचा कार्यकाळ 5 वर्ष होण्याच्या अगोदर सुद्धा संपुष्टात आणू शकतात. म्हणजे राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल हे आपल्या पदावर राहू शकतात, हे लक्षात ठेवायचे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुढे पहा आता.
नहीं, नंबर 1 में मैं हूँ अभी.
तर पहा पुढे, राज्यपालाचे सर्वसाधारण कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो. राज्यपाल हा राज्याचा रहिवासी आहे, त्या राज्याचा राज्यपाल हे नसावा. म्हणजे राज्यपाल हा एखाद्या राज्याचा जर रहिवासी असेल, उदाहरणार्थ महाराष्ट्राचे जे काही रहिवासी असेल तर ते महाराष्ट्राचे राज्यपाल होणार आहेत. म्हणजे राज्यपाल हा त्या राज्याचा रहिवासी नसावा, ही महत्त्वाची अट आहे, लक्षात ठेवायची आहे. पुढे पहा, राज्यपालाला शपथ संबंधित उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देतात. अतिशय महत्त्वाचा प्रश्न.
पहा, राज्यपालाची निवड कोण केली जाते? राष्ट्रपतीकडनं केली जाते. परंतु एखाद्या राज्याचा जो काही राज्यपाल आहे, उदाहरणार्थ महाराष्ट्राचा जो काही राज्यपाल आहे, तर महाराष्ट्राच्या राज्यपालाला महाराष्ट्राचे जे काही उच्च न्यायालय, महाराष्ट्राचे जे काही हायकोर्ट आहे, हायकोर्टाचे जे काही मुख्य न्यायाधीश आहेत ते राज्यपालाला या ठिकाणी शपथ देतात. हे लक्षात ठेवायचे. निवड राष्ट्रपती करतात, परंतु शपथ हे संबंधित उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देतात. राज्यपाल होण्यासाठी किमान किती वय असलं पाहिजे? तर जर तुम्हाला राज्यपाल व्हायचं असेल तर किमान 35 वर्षे वय हे राज्यपाल या पदासाठी महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. राज्यपाल हे केंद्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून राज्यावर कायमस्वरूपी नियंत्रण ठेवतात. म्हणजे पहा, केंद्राचे प्रतिनिधी म्हणून राज्यामध्ये राज्य कारभार कोण पाहतो किंवा राज्याच्या कारभारावर केंद्राचा प्रतिनिधी म्हणून कोण नियंत्रण ठेवतो, अशा स्वरूपाचा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? राज्यपाल. राज्यपाल हे मित्रांनो केंद्राचे प्रतिनिधी म्हणजेच राष्ट्रपतीचे प्रतिनिधी म्हणून राज्यामध्ये कारभार या ठिकाणी नियंत्रण ठेवत असतात. पुढे पहा, एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर राष्ट्रपतीच्या वतीने राज्यपाल त्या राज्याचा कारभार पाहतात. म्हणजे एखाद्या राज्यामध्ये जर राष्ट्रपती राजवट लागू झाली असेल तर त्यावेळेस ते काय राज्याचे जे काही राज्यपाल आहेत ते राज्यपाल या ठिकाणी कारभार पाहत असतात. आता एखाद्या राज्यामध्ये जर राष्ट्रपती राजवट लागायची जर असेल तर ती कोणत्या कलमानुसार लावली जाते? तर ती 356. पहा, 356 या कलमानुसार राष्ट्रपतीची जी काही राजवट ही राज्यामध्ये लावली जाते. आर्थिक जे मित्रांनो राजवट जर लावायची असेल 360 कलमानुसार लावली जाते आणि राष्ट्रीय आणीबाणी ही 352 या कलमानुसार लावली जाते, हे लक्षात ठेवा. राष्ट्रीय आणीबाणी 352 कलमानुसार, राज्य आणीबाणी 356 या कलमानुसार आणि आर्थिक आणीबाणी 360 या कलमानुसार लावली जाते. जे काय आणीबाणी आहेत मित्रांनो आपण कोणत्या देशाकडून घेतल्या तर जर्मनी या देशाकडून घेतलेल्या आहेत. हा सुद्धा मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो अतिशय महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. आता पुढचा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पहा, विधिमंडळामध्ये एखादे विधेयक पास झाल्यानंतर ते राज्यपालाकडे पाठविले जाते. राज्यपालांनी स्वाक्षरी केल्याच्या नंतर त्याचे कायद्यात रूपांतर होते. म्हणजे मित्रांनो एखादा कायदा जर करायचा असेल राज्यामध्ये तर राज्यपालाची जोपर्यंत सही होत नाही तोपर्यंत त्याचं कायद्यात रूपांतर होत नाही आणि केंद्र शासन ज्यावेळेस कायदा करतं राष्ट्रपतीची जोपर्यंत सही होत नाही तोपर्यंत त्याचं कायद्यात रूपांतर होत नाही. हे तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. पुढे पहा, 8 नंबरचा प्रश्न, चंगोई आणि चोलम हे खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकाराचे दोन मुख्य भाग आहेत? चंगोई आणि चोलम हे कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकाराचे महत्त्वाचे दोन भाग आहेत? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, टीसीएसचा फेवरेट प्रश्न. पहिला ऑप्शन पहा भरतनाट्यम, 2 नंबरचा ऑप्शन आहे कथक, 3 नंबरचा ओडिशी आणि 4 नंबरचं मणिपुरी. तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं उत्तर तयार झालं असेल तर याचं उत्तर आहे मित्रांनो मणिपुरी. पहा, मणिपुरी या नृत्याचे चोगाई आणि चोलम हे दोन भाग आहेत. याच्याविषयी महत्त्वाची माहिती आपण खाली विश्लेषणात्मक स्वरूपामध्ये पाहणार आहोत. पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे.
चोगई आणि चोलम हे मणिपूर या शास्त्रीय नृत्य प्रकाराचे दोन मुख्य भाग आहेत. तामिळनाडूचं पहा, तामिळनाडूचं जे काही मुख्य आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तामिळनाडूचं जर पाहिलं तर मित्रांनो पहा, तामिळनाडू भरतनाट्यम, कुवरजी, कवाडी आणि कोल्हापूर. आता हे कोल्हापूर झाले मित्रांनो, हे या ठिकाणी चुकीचं आहे, हे लक्षात ठेवू नका. फक्त दोन या ठिकाणी लक्षात ठेवा, भरतनाट्यम, कुवरजी आणि कवाडी. त्याच्यानंतर पहा उत्तर प्रदेशचं कथक, रासलीला, झोरा आणि जैता हे उत्तर प्रदेशचे आहे. तर रासलीला हे खूप वेळेस विचारले, पहा रासलीला आणि कथक हे खूप वेळेस विचारलेलं आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. कर्नाटकचं पहा यक्षगान, कारगा, सुगी आणि हट्टारी. आता या ठिकाणी तुम्हाला यक्षगान लक्षात ठेवा आणि हट्टारी हे दोन लक्षात ठेवायचे इथं. पहा कर्नाटकचे यक्षगान आणि हट्टारी हे दोन लक्षात ठेवायचे. छत्तीसगडचं जर पाहिलं तर पंथी, पांडवानी आणि कपालिका. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पंथी आणि पांडवानी हे तुम्हाला दोन लक्षात ठेवायचे, कारण की यापूर्वी TCSने विचारलेले. ठीक आहे. त्याच्यानंतर मणिपूरचं जर पाहिलं तर मणिपूर याचे चोंगाई आणि चोलम हे असे दोन भाग पडतात, हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे मुद्दे ते लक्षात ठेवायचे. पहा तामिळनाडूमध्ये तुम्हाला भरतनाट्यम लक्षात ठेवायचं, त्याच्यानंतर तुम्हाला कुवरजी हे दोन लक्षात ठेवायचे, विशेष करून भरतनाट्यम हे लक्षातच ठेवायचे. उत्तर प्रदेशचं जर पाहिलं तर मित्रांनो कथक आणि रासलीला हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कर्नाटकचं जर पाहिलं तर यक्षगान आणि हट्टारी हे लक्षात ठेवायचे आहे. छत्तीसगडचं पंथी आणि पांडवानी हे दोन लक्षात ठेवायचे. मणिपूरचं मणिपुरी आणि चोंगाई लक्षात ठेवायचे. ओडिसाचं ओडिशी, सवारी, धुमरा हे तुम्हाला दोन लक्षात ठेवायचे आहेत. पुढे जर पाहिलं तर मित्रांनो पुढे सुद्धा पाहूयात आता महाराष्ट्राचे लावणी. पहा महाराष्ट्र म्हणजे लावणी, पोवाडा आणि लेझिम हे महाराष्ट्राचे प्रसिद्ध आहेत. 9 नंबरचा प्रश्न पहा, अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या आधारावर रिकाम जागा भारतातील कोणत्या राज्याला प्रथम स्थान देण्यात आलेले आहे? आता म्हणजे अनुसूचित जातीची सर्वात जास्त संख्या कोणत्या राज्यामध्ये, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. पहिला ऑप्शन पहा राजस्थान, 2 नंबरचा ऑप्शन आहे मध्य प्रदेश, 3 नंबरचा ऑप्शन आहे बिहार, 4 नंबरचा ऑप्शन आहे गुजरात. तर अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या आधारावर सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्याची आहे तर ती मध्य प्रदेश या राज्याची. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे आदिवासी समाजाची लोकसंख्या सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये तर ती मध्य प्रदेश या राज्यामध्ये. याच्यामध्ये पहा भारताची जनगणना 2011च्या माहितीनुसार राज्याचा विचार करता भारतातील सर्वात जास्त अनुसूचित जमातीची लोकसंख्या मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पहा ओडिसा आणि महाराष्ट्राचा क्रमांक लागतो, म्हणजे मध्य प्रदेश, त्याच्यानंतर ओडिसा आणि त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र. आता अनुसूचित जमातीची सर्वात कमी लोकसंख्या अरुणाचल प्रदेश, मेघालय आणि नागालँड या 3 राज्यामध्ये आहे. 10 नंबरचा प्रश्न पहा, चालुक्य राजवंशाच्या राजधानीचे प्राचीन नाव खालीलपैकी कोणते होते? चालुक्य राजवंशाच्या राजधानीचे नाव खालीलपैकी कोणते होते? पहिला ऑप्शन पहा वत्सगुलम, 2 नंबरचा ऑप्शन नंदीवर्धन, 3 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो वटापी. तर या ठिकाणी चालुक्य राजवंशाच्या राजधानीचे प्राचीन नाव या ठिकाणी वटापी असे होतं. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. वटापी हे चालुक्य राजघराण्याच्या राजधानीचे प्राचीन नाव होते. पुढे पहा मित्रांनो आता या ठिकाणी प्रतिष्ठान सुद्धा दिलेले आहे. तर आपण याची माहिती पाहूयात. चालुक्य घराणे हे बदामीचे घराणे म्हणून ओळखले जाते. पहा, चालुक्य घराणे कुठलं घराणं होतं? तर बदामीचे घराणे होते. कुठलं होतं मित्रांनो? चालुक्य घराणे या ठिकाणी बदामीचे घराणे होते, हे लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर पहा, चालुक्य घराण्यातील पहिला राजा जयसिंग हा होय. IMP प्रश्न. पहा, चालुक्य घराण्यातील पहिला राजा जयसिंग हा होय. प्रश्न लक्षातच ठेवा, चालुक्य घराण्यातील पहिला राजा जयसिंग हा होय. कोणता आहे मित्रांनो? जयसिंग हा होय. पहिला पुलकेशी हा चालुक्य घराण्यातील बलशाली राजा होता. पहिला पुलकेशी हा कोणत्या घराण्यातील बलशाली राजा होता असा प्रश्न विचारला जाईल. तर पहिला पुलकेशी हा चालुक्य घराण्यातील बलशाली राजा होता. त्यांनी अश्वमेध नावाचा ग्रंथ या ठिकाणी किंवा यज्ञ यांनी केलेला आहे. चालुक्य साम्राज्याची राजधानी मित्रांनो वटापी होती. कोणती होती मित्रांनो? वटापी. आता वटाही झाले तर वटापी, वटापी ही या ठिकाणी चालुक्य घराण्याची या ठिकाणी काय होती मित्रांनो? प्राचीन राजधानी वटापी ही चालुक्य घराण्याची प्राचीन राजधानी वटापी ही होती.
इधर हमें दोनों में फंस जाए।
पुढे पहा मित्रांनो, आता महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे? सातारा, पालघर, हिंगोली आणि यवतमाळ. तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी टिपेश्वर हे अभयारण्य? आता टिपेश्वर हे जे काय अभयारण्य मित्रांनो मोरासाठी विशेष करून प्रसिद्ध आहे. पहा, मोर, टिपेश्वर अभयारण्य विशेष करून मोरासाठी प्रसिद्ध आहे आणि ते यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. यवतमाळ हा जिल्हा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो, हे सुद्धा लक्षात ठेवा. यवतमाळ हा जिल्हा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणजे यवतमाळमध्ये सर्वात जास्त कापसाचं उत्पादन घेतलं जातं. पुढे पाहता, टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. यवतमाळ जिल्हा अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येतो. यवतमाळ जिल्हा हा मराठवाडा व विदर्भ या दोघांच्या बाउंड्रीवर असलेला महत्त्वाचा जिल्हा आहे. हे अभयारण्य हायना, चितळ, काळवीट, सांबार, रानडुक्कर, मोर, माकड, निळा बैल, जंगली मांजर, अस्वल याचे आश्रयस्थान म्हणून ओळखले जाते. म्हणून या ठिकाणी पहा, कधी कधी प्रश्न असा पण विचारला जातो तुम्हाला की हे जे काय अभयारण्य टिपेश्वर हे जे काय अभयारण्य हे मोरासाठी प्रसिद्ध आहे, कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे असा पण प्रश्न विचारला जाईल, किंवा कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे, तर मोर या पक्षासाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये मला कमेंट बॉक्समध्ये सांगा महाराष्ट्राच्या. 12 नंबरचा प्रश्न पहा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून दिला जाणारा शिवछत्रपती पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आता महाराष्ट्र सरकारकडून दिला जाणारा शिवछत्रपती जो काही सन्मान आहे हा सन्मान कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर हा सन्मान मित्रांनो संगीत, क्रीडा, साहित्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान. तर हा जो काय पुरस्कार मित्रांनो क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहे. याच्याविषयी आपण काय महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. पहा, महाराष्ट्र सरकारकडून क्रीडा क्षेत्रामध्ये दिला जाणारा सर्वोच्चता आणि प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे. प्रश्न असा पण विचारला जाईल की महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर तो आहे मित्रांनो या ठिकाणी शिवछत्रपती पुरस्कार हा महाराष्ट्र सरकारकडून क्रीडा क्षेत्रामध्ये दिला जाणारा प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे. भारत सरकारकडून क्रीडा क्षेत्रामधला उच्च पुरस्कार कोणता असा जर प्रश्न जर विचारला तर या ठिकाणी तो कोणता असला पाहिजे? तर तो असला पाहिजे मित्रांनो ध्यानचंद पुरस्कार. याचा अगोदर या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असं नाव होतं.
परंतु आता ध्यानचंद पुरस्कार म्हणून हे नाव देण्यात आलेलं आहे. हे सुद्धा तुमच्या माहीत असणं गरजेचं आहे. पहा, महाराष्ट्र सरकारकडून क्रीडा क्षेत्राशी दिला जाणारा प्रतिष्ठेचा शिवछत्रपती पुरस्कार आहे. या पुरस्काराची सुरुवात 1970 मध्ये झाली. शिवछत्रपती पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली असा प्रश्न विचारला तर आपलं उत्तर 1970 असलं पाहिजे. या पुरस्काराची रक्कम 3 लाख रुपये इतकी आहे. या पुरस्काराची रक्कम किती? 3 लाख रुपये इतकी आहे. पहिला शिवछत्रपती प्रतिष्ठेचा पुरस्कार DNA Sardesai यांना देण्यात आलेला होता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण मराठीचे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे हे जर PDF मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे, सर्वांचे विश्लेषण सुद्धा दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो ह्या PDF जर तुम्हाला हव्या असतील तर मित्रांनो पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी, पहा पहिल्या फक्त 100 विद्यार्थ्यासाठी, पहिल्या फक्त 100 विद्यार्थ्यासाठी याची फी मित्रांनो 100 रुपये करण्यात आलेली आहे. यापूर्वी मित्रांनो याची फी 50 रुपये होती आणि ती पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी होती. त्यामुळे 50 रुपयाची जे काय 100 ॲडमिशन या ठिकाणी कंप्लीट झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो आता याची फी 100 रुपये करण्यात आली आहे आणि ही मित्रांनो या ठिकाणी पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही पहिल्या 100मध्ये जर ॲडमिशन जर घेतले तर मित्रांनो तुम्हाला 100 रुपयामध्ये ह्या PDF या ठिकाणी मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाच्या PDF Marathi, English आणि GKच्या ह्या PDF आहेत. यामध्ये चालू घडामोडी सुद्धा तुम्हाला दिल्या जाणार आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, good night.